मराठवाड्यातल्या इतर गावांप्रमाणे लातूरच्या katgaon आणि तांदुळवाडीतल्या शिवारात soybean पेरण्या करण्यात आलेल्या होत्या. शेतात हातभर रोप डोलायला लागलं होतं, मात्र आसमानी संकट कोसळलं आणि होत्याचं नव्हतं झालं. पाहूया.
आता आपण आहोत latur जिल्ह्यात, लातूरच्या katgaon आणि tandulwadi शिवारात. प्रामुख्यानं मराठवाड्यातलं soybean हे प्रमुख पीक आहे आणि याच पिकाला या पावसाचा मोठा फटका बसलाय. आठ दिवसावर जे काढणीला आलेलं soybean आहे त्याचा अक्षरशः आता ते soybean सडून गेलंय आणि अजूनही शेत शिवारात पाणी आहे. त्यामुळे हे soybean शेताबाहेर काढणं सुद्धा शेतकऱ्यांसाठी मोठं कष्टाचं असणार आहे. tandulwadi शिवारातले काही शेतकरी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधू. किती क्षेत्रावर या सोयाबीनचं नुकसान झालंय आणि आता हे काढता येईल का बाहेर?
काढणं तर काही शक्य नाही. हाही आता म्हणजे उगवलंय, वास मारायला सगळं खाली पाण्यामध्ये ही उगवलंय. हाही येत म्हणजे आमच्या डोळ्यासमोर आता ही एवढं जर आमच्या लहान लेकरासारखं तळ हातातल्या फोडासारखं आम्ही जपलेलं पेरलेलं हे आज आमच्या समोर अक्षरशः म्हणजे आमच्या डोळ्यात पाणी आहे.
अशी कंडिशन झाली आहे. बघा आता ही काय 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 करायचं आता हे शेतकऱ्यांना. सगळं हाताशी आलेलं सगळं सगळं वाहून गेले, आमचं काहीच राहिलं नाही. आमच्याकडे आज रोजी एक रुपया सुद्धा शिल्लक नाही याच्यात.
माझ्या जन्मापासून बी असा पाऊस नाही. मला कमीत कमी सत्तर पंच्याहत्तर वर्ष व्हायले, असा पाऊस कधीच नाही. इतकं नुकसान झालं की ते विचारूच नका. मला साडेसहा एकर शेती आहे, समजा शेती माझं माझं पाण्याखाली गेलेली आहे. तर यानं सरकारनं आम्हाला ताबडतोब याची पाहणी करून मदत द्यावी.
सरकारी मंत्री येऊन गेले, काय मागणी तुमची? पुढचं संकट तुमचं किती मोठं आहे?
आमचं संकट फार मोठं आहे. आमच्या संकटाला आता तोंड सरकारनंच द्यावं लागेल, नाहीतर आमचे खाण्यापिण्याचे सध्या रोटी रोजगार बंद आहे. मला दोन एकर फक्त शेती आहे, ती सगळी अशी पाण्यातच आहे माझी, आणि हे काढायला सुद्धा मुश्किलीची वाटणी आहे आता.
आता हे शेतातलं, चिखलातलं, पाण्यातलं soybean कसं काढायचं हा प्रश्न आहे आणि पुढची रब्बीची पेरणी कशी करणार हा देखील मोठा प्रश्न आहे. त्यामुळं सरकारनं तात्काळ मदत करावी अशी मागणी शेतकरी करतायत. कॅमेरामॅन dhananjay darundeसह appasaheb shelke, ABP Majha.